जर त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं गेलं नसतं. कुठून ही तक्रारीची मालिका सुरू झाली आणि कुठपर्यंत त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं?
मुळात जर तिच्या तक्रारीची दखल आधीच पोलिसांनी घेतली असती तर ही दुर्दैवी वेळ आज आमच्या कुटुंबावर आली नसती. घटनाक्रमानुसार पाहिलं तर एकोणवीस जूनला त्याने पहिली तक्रार पोलिसांना दिली होती. त्यामध्ये तिने तीन पोलीस आरोपींची नावे मेन्शन केली होती की हे मला वारंवार त्रास देत आहेत. या उलट पोलिसांनी या तक्रारीची काही दखल न घेता महाडिक यांनी सतरा जुलै रोजी साताऱ्याचे जे सी एस आहेत त्यांना पत्र दिलं आणि त्यामध्ये असं सांगितलं की उलट आज काम वेळेवर करत नाहीत, रिपोर्ट देण्यात दिरंगाई करतात. त्या अंतर्गत बारा ऑगस्टला डॉक्टर अंशुमन धुमाळ जे उपजिल्हा रुग्णालय फलटण येथील वैद्यकीय अधीक्षक आहेत त्यांच्या स्वाक्षरीनुसार एक पत्रक निघालं होतं आणि सांगितलं गेलं होतं की तेरा ऑगस्ट रोजी तुमच्यावर समिती चौकशी समिती बसते, त्याच्या अहवालासाठी तुम्ही उद्या हॉस्पिटलमध्ये उपस्थित राहा. तेरा ऑगस्टला तिने जो खुलासा अहवाल दिला होता त्यामध्ये चार पानी पत्रावर तिने पूर्णपणे मेन्शन केलेलं आहे की याआधी माझ्याकडे माझ्यावर फेब्रुवारीपासून मला कंटिन्युअसली टॉर्चर केलं जात आहे. या मानसिक दबावातून जर मी माझ्या जीवाला काही बरं वाईट करून घेतलं तर यास पोलीस प्रशासन जबाबदार राहील. पण असं लिहून देखील ही सुसाईड नोट तिने मेन्शन करूनही याची कुठलीही दखल पोलिसांनी घेतली नाही. माणसांशी किंवा जे कोणी इसम असतील, जे काही संबंधित आहे त्यांना कोणालाही मी पर्सनली ओळखत नाही, पण माझी या न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे आणि जे काही पोलीस तपास करतील त्यामध्ये त्यांनी निपक्षपातीपणे या प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि जे कोणी आरोपी असतील त्यांचे कोठेही संबंध असतील नसतील तो आमचा प्रश्न नाहीये. पोलिसांनी यामध्ये सखोल चौकशी करावी आणि जेही आरोपी यामध्ये दोषी प्राप्त होतील त्यांना कठोरात कठोर कायद्यानुसार कारवाई करावी. निग्लिजन्स म्हणजे मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे माझी अशी विनंती होती की पोस्टमॉर्टम करताना मला तिथे प्रेझेंट राहावं. मी त्यांना वारंवार विनंती करत होतो की या प्रकरणाची जे शवविच्छेदन पोस्टमॉर्टम होणार आहे ते इन कॅमेरा व्हावं, पण तशी गोष्ट घडली नाही. मला वारंवार इथे सकाळी सहा वाजता मी एफ आय आर लिहायला बसलो, दुपारी दोन वाजले फक्त दोन पानांची एफ आय आर लिहायला. तर यामध्ये आमचा संशय होता की हे वारंवार आम्हाला असं दाखवलं जातंय की इथे लागतोय टाईम, पण हा आम्हाला उशीर केला जात होता की मी तिथे पोचू नये साताऱ्याला म्हणून, त्यामुळे आमचा या प्रकरणात संशय होता.
चंद्रकांत हंसाटे, गोविंद वाकडे, news eighteen Lokmat, Phaltan.